नमस्कार, मी आनंदराव शेषराव शृंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमधून आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज अर्धापूर तालुक्यामध्ये राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करण्यात आलेला, पत्रकार पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव आलेले आहेत.
होळकरांचा जय सर. होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट, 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 येळकोट.
या ठिकाणी पत्रकार बांधवांचा सुद्धा सत्कार करण्यात आलेला आहे. मी सर्व अ, आयोजकांचं मी आभार मानतो, धन्यवाद मानतो, कारण की या ठिकाणी स पत्रकार बांधव, गावातील प्रतिष्ठित व्यक्तींचा या ठिकाणी मान सन्मान करण्यात आलेला आहे. येळकोट, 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 अरे येळकोट, येळकोट. आणि माजी नगरसेवक तुकाराम साखरे यांचा सुद्धा मान सन्मान करण्यात येत आहे.
माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट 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 येळकोट, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट. देवाचं मंदिर झालंच पाहिजे.